अशा प्रकारची मोठी साईज शिमला मिरची पाहू शकता मित्रांनो, ही गेलेली आहे. अशा प्रकारचा माल गेलेला आहे. दीडशे ते दोनशे रुपये कॅरेट. अशा प्रकारची मोठी साईज शिमला मिरची दीडशे ते दोनशे रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, मीडियम साईज माल आहे शिमला मिरची. अशा प्रकारचा मालाचा बाजारभाव झालेला आहे दोनशे रुपयापासून ते अडीचशे रुपयापर्यंत कॅरेट. दादा नमस्कार, आज किती कॅरेट आणले पंढरपुरी शिमला मिरची?
बारा कॅरेट.
बारा कॅरेट, एकदम भारी. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
सहा पंचळ सिन्नर.
सिन्नरचे. आज आज काय भाव निघाला अशा प्रकारच्या मिरचीला?
येऊ निघाला अडीचशे, तीनशे, सव्वा तीनशे.
सव्वा तीनशेपर्यंत. धन्यवाद दादा, धन्यवाद. धन्यवाद. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, अडीचशे ते सव्वा तीनशे रुपये कॅरेट पंढरपुरी मिरची. अशा प्रकारचे लाल वांगे पाहू शकता मित्रांनो, थोडं उन्हामुळं असं झालेलं आहे. पाचशे किती?
पाचशे ऐंशी, पाचशे पन्नास.
पन्नास ना. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
हिंगणवाडा.
नाशिकचे आहात.
नाशिक नाशिक.
धन्यवाद. पाचशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला मित्रांनो पाहू शकता.
आमच्या नामदेव दररोज पाहतो बरं काही.
हा
तुमच्या माणसं दररोज दिसत आहे.
धन्यवाद. साडेपाचशे रुपये कॅरेट. अशा प्रकारचे वांगे पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारचा एक नंबर माल झालेला आहे, साडेसहाशे रुपये कॅरेट. लाल वांगे साडेसहाशे रुपये कॅरेट, एक नंबर माल. साडेछे सौ काय सेट, एकदम भारी. येतील ना माऊली. हे किती कॅरेट आणले होते?
हे चौदा कॅरेट होते.
कोणती व्हेरायटी?
ही अर्जुन यांचे
अर्जुन व्हेरायटी. काय भाव झाला? सहाशे ते साडेसहाशे.
सहाशे रुपये.
हा साडेसहाशेपर्यंत आहे.
हा आहे साडेसहा. वरती पाहून माल पाहून हिंगणवेड्याचे.
तुम्ही हिंगणवेड्याचे का? धन्यवाद दादा.
साखर.
सहाशे ते साडेसहाशे रुपये कॅरेट आहे मित्रांनो. अशा प्रकारचा अर्जुन व्हेरायटी माल पाहू शकता, लाल वांगे.
लाल.
आता उद्या का परवा पुढची चक्कर.
आता ना हा परवा राहते.
धन्यवाद. अशा प्रकारचे गावठी वांगे पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारचे गावठी वांगे गेले आहेत. ते नाही माहिती. दोनशे नव्वद रुपयापासून ते तीनशे पन्नास रुपयापर्यंत कॅरेट. दोनशे नव्वद रुपयापासून ते तीनशे पन्नास रुपयापर्यंत कॅरेट.
आणि अर्धी नाही. अशा प्रकारचे बारटोक वांगे पाहू शकता मित्रांनो. ते गेलेले आहे नव्वद रुपयापासून ते दीडशे रुपयापर्यंत कॅरेट. हा ते भाऊ लाल शर्टावाले नव्वद रुपयापासून ते दीडशे रुपयापर्यंत कॅरेट बारटोक वांगे. अशा प्रकारचे बारटोक वांगे पाहू शकता मित्रांनो. इकडे आहे समजा तरी अडीचशेपर्यंत भाव आहे,
अडीच.
म्हणजे ते पावणे दोनशे ते अडीचशे रुपये कॅरेट बारटोक वांगे.
बरोबर,
तरी अजून भाव वाढायला पाहिजेत का?
वाढायला पाहिजे.
है ना?
काय केलं?
पावणे दोनशे ते अडीचशे रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचे बारटोक वांगे पाहू शकता. अशा प्रकारचा माल आहे. धन्यवाद. माऊली, गाव आपलं?
जायगाव.
जायगाव, तालुका सिन्नर.
हा, जिल्हा नाशिक.
धन्यवाद दादा. अशा प्रकारचे लांबडी वांगे पाहू शकता.
त्या नाकाला जायला सकाळ.
बाबा कमांडर आहे काय?
हा,
आज किती कॅरेट आणले होते?
आज पंधरा होते.
पंधरा कॅरेट. माल कमी निघत आहे का हो?
हम्म. नाही नाही, काल होते ना, काही दररोज राहते ना.
कमांड अच्छा, डेलीला निघतं काही ना काही. पंधरा कॅरेट आणले बाबांनी. अशा प्रकारचा माल झालेला आहे मित्रांनो. दोनशे रुपयापासून ते दोनशे साठ रुपयापर्यंत कॅरेट लांबडी वांगी, दोनशे ते दोनशे साठ रुपयापर्यंत मार्केट. अजून काय सांगाल माऊली? आपलं गाव कोणतं?
आणि शिवड्याचे तालुका सिन्नर.
तालुका? धन्यवाद दादा. ओके. दोनशे रुपयापासून ते दोनशे साठ रुपयापर्यंत मार्केट. अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारची काकडी गेलेली आहे दीडशे रुपयापासून ते दोनशे रुपयापर्यंत कॅरेट काकडी. मित्रांनो, अशा प्रकारची शाईन काकडी पाहू शकता. अशा प्रकारची शाईन काकडी गेलेली आहे दोनशे वीस रुपयापासून ते दोनशे नव्वद रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो, चायना काकडी. अशा प्रकारची काकडी गेलेली आहे दोनशे रुपयापासून ते दोनशे सत्तर रुपये कॅरेट. दोनशे रुपयापासून ते दोनशे सत्तर रुपयापर्यंत कॅरेट. बाबा किती कॅरेट आणले होते आज?
आज एकवीस होते.
चायना काकडी व्हेरायटी माहिती आहे का? आडी आहे बावन्न बस बत्तीस बावन्न बत्तीस व्हेरायटी चायना काकडी.
बावन्न बत्तीस. हां हां बावन्न बत्तीस.
काय सांगाल अजून, काय भाव मिळाला आज?
आज दोनशे तीस रुपये.
आणि जास्तीत जास्त पावणे तीनशेपर्यंत आहे मार्केट, म्हणजे दोनशे ऐंशीपर्यंत आहे. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
नांदूर नाका.
जवळच्या आत.
हो.
धन्यवाद. दोनशे तीस ते दोनशे ऐंशी रुपयापर्यंत कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकताय, सुपर चायना काकडी. मित्रांनो, अशा प्रकारचे गिलके पाहू शकता. हे गेलेले आहे दोनशे वीस रुपयापासून ते दोनशे ऐंशी रुपयापर्यंत कॅरेट.
गिरकी. अशा प्रकारचा दोडका पाहू शकता मित्रांनो. दादा सोरट का? सोरट सोरट. अशा प्रकारचा दोडका झालेला आहे. चारशे पस्तीस चारशे पस्तीस ते चारशे नव्वद रुपये कॅरेट. चारशे पस्तीस रुपयापासून चारशे नव्वद रुपयापर्यंत कॅरेट, चौदा किलो भरती. चौदाच किलो आहे ना मित्रांनो. अशा प्रकारचा सोरट व्हेरायटीचा एक नंबर माल पाहू शकता. बाबा चांगला आहे आज, सुधारणा आहे भावात. ओके. सोरट व्हेरायटी मित्रांनो अशा प्रकारची साडेसातशे रुपयापासून ते साडेआठशे रुपयापर्यंत कॅरेट. साडेसातशे ते साडेआठशे रुपयापर्यंत कॅरेट, चौदा किलो भरती. नमस्कार हो. मित्रांनो, अशा प्रकारचं कारला पाहू शकता. हे तीनशे तीस तीनशे तीस रुपयापासून ते तीनशे ऐंशी रुपयापर्यंत कॅरेट.
रोज रोज व्हिडिओ नाही टाकते हो तुम्ही, त्यावेळेस सुट्टी गेल्यावर पळून जाते पुढे.
तीनशे तीस रुपयापासून ते तीनशे ऐंशी रुपयापर्यंत कॅरेट मित्रांनो, रुशियन व्हेरायटी. हा माऊली, अशा प्रकारचं एक नंबर कारला पाहू शकता मित्रांनो. रुशियन व्हेरायटी चौदा किलो भरती, चारशे तीस रुपयापासून ते चारशे नव्वद रुपयापर्यंत कॅरेट. चारशे तीस रुपयापासून ते चारशे नव्वद रुपयापर्यंत कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा दुधी भोपळा माल पाहू शकता. आलो आलो आलो. बाबा कोणती व्हेरायटी? व्हेरायटी कोणती आहे? निर्मल आहे का? निर्मल आहे का? कुठले गाव कोणतं आपलं? तालुका दिंडोरी. ओके, धन्यवाद. दोनशे रुपयापासून ते अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोनशे रुपयापासून ते अडीचशे रुपयापर्यंत कॅरेट दुधी भोपळा चांगला आहे. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सव्वा तीनशे रुपयापासून ते पावणे चारशे रुपयापर्यंत कॅरेट दुधी भोपळा. ओके. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. निर्मल अठ्ठेचाळीस व्हेरायटी हा गेलेला आहे साडेतीनशे रुपयापासून ते चारशे रुपयापर्यंत कॅरेट. साडेतीनशे रुपयापासून ते चारशे रुपयापर्यंत कॅरेट निर्मल अठ्ठेचाळीस व्हेरायटी. हे काय ते तिथं लेबल घ्या मामा.
पाठी ओपली असती यार, इथं नाही ना कमी.
एकशे वीस रुपये वजा अशा प्रकारचा माल पाहू शकता. एकशे वीस एकशे ऐंशी रुपये वजा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. एकशे ऐंशी रुपये वजा.
सेंट आहे का? दिव्या व्हेरायटी सत्तर रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दिव्या व्हेरायटी सत्तर रुपये कॅरेट. भेंडी चाळीस रुपये किलो मित्रांनो. अशा प्रकारची बॅगमध्ये भेंडी पाहू शकता. वीस किलोची बॅग आहे, चाळीस रुपये किलो भेंडी. गोल्टी नाही आणला का? संपला. पाचशे रुपये कॅरेट कांदा, पाचशे रुपये कॅरेट, पाचशे रुपये कॅरेट, वीस किलो भरती. आज काय भाव दिला दादा? दीड रुपये, दीडशे, दीडशे रुपये, दीडशे रुपये कॅरेट. एक नंबर माल मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. शाहू टोमॅटो फायनल भाव एकशे सत्तर रुपये द्यायला. शाहू आहे का? गावठी टोमॅटो, शाहू टोमॅटो एकशे सत्तर रुपये कॅरेट. अशा प्रकारचा एक नंबर माल पाहू शकतो मित्रांनो, एकशे सत्तर.
कमी नाही का?
नाही घेत घेतले काय ना आता काय दिला
माल एक नंबर आहे हो.
ही बाई.
ज्याला घ्यायचं ना ते भावच नाही करीत.
हा, मला घ्यायचंच नाही म्हणून मी भाव करते.
टाका भाऊ, धरा मावशी.
खरंच नाही घ्यायचं.
दोन चक्कर मारले.
ते नाही.
दहा सत्तावन्न आहे का भाऊ?
तिरंगा नाही ग.
तिरंगा.
नाही.
माऊली व्हेरायटी सांगू शकता?
तिरंगा
व्हेरायटी व्हेरायटी कोणती आहे?
हाच नाही तिरंगा म्हणते मला.
ओके, तेच तर म्हणलं.
मी बैल बाजारात.
दोनशे रुपये कॅरेट.